आपण थकलो म्हणून थांबलो नाही, आपण आरामात असल्यामुळे अडकलो. आराम म्हणजे शरीराला विश्रांती, आळस म्हणजे आयुष्याला विश्रांती. आपण दोन्ही गोष्टी एकाच नावाने जगतो, आज नाही जमणार. पण सत्य काय आहे? आपण थकलो म्हणून थांबलो नाही, आपण सवयीने थांबलो. तुमचा वेळ कोणी हिसकावत नाही, तो तुम्ही स्वतः देता. पाच मिनिट मोबाईल घेता आणि तास निघून जातो. हा वेळ परत येत नाही आणि स्वप्न वेळेशिवाय घडत नाही. आपण म्हणतो आज मन नाही, पण आयुष्य मनावर चालत नाही, ते सवयीवर चालतं. जे लोक पुढे गेले ते रोज तयार होते म्हणून गेले. सगळं स्वतःला आवडेल असं केलं तर आयुष्य तुमच्या बाजूने कधीच चालणार नाही. थोडा त्रास, थोडी शिस्त, नकार देणं, ताकद यातूनच तयार होते. आपण आपल्या आरामाला खूप छान नाव देतो, स्वतःची काळजी, मानसिक शांतता, थोडं स्वतःसाठी जगणं. पण स्वतःची काळजी आणि स्वतःपासून पळणं यात फरक आहे. खरं सांगेन, तुम्ही जे काम टाळता ते काम तुम्हाला मनातून अस्वस्थ करत असतं. आराम तात्पुरता बरा वाटतो, पण काम न केल्याची जाणीव मनात सतत बोचत असते. आज एक काम आहे जे तुम्ही टाळलं, ते एका कागदावर लिहा आणि त्यावर काम करा. लोकांना वाटतं शिस्त म्हणजे त्रास, कडक नियम, स्वतःवर जुलूम. पण शिस्त म्हणजे निर्णय आधीच घेणं, म्हणजे दररोज दररोज मनाशी भांडावं लागत नाही. जेव्हा तुम्ही ठरवता या वेळेला हेच करायचं, तेव्हा मनाचं ओझं हलकं होतं. मनावर जगणं कठीण आहे, सवयीवर जगणं सोपं आहे. उद्या सकाळी एक गोष्ट ठरवा, ठरलेल्या वेळेवर ठरलेलं काम. आता आपण थोडक्यात बघू आज आपण काय शिकलो. एक, आराम आणि आळस यात फरक आहे. दोन, मोबाईल वेळ चोरतो. तीन, आयुष्य मनावर नाही सवयीवर चालतं. चार, स्वतःला सतत खुश ठेवलं तर आयुष्य गमावते. तुम्हाला आजची video कशी वाटली हे comment मध्ये नक्की सांगा आणि तुम्ही आजपासून कोणती सवय बदलणार आहात हे सुद्धा comment मध्ये सांगा. Video आवडल्यास video लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.